Pimpri चिंचवडमध्ये 5 Bangladeshi नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. बनावट कागदपत्रांसह बेकायदा pimpri chinchwad शहरातील भोसरी परिसरात हे Bangladeshi नागरिक राहत होते. pimpri chinchwad पोलिसांच्या दहशत विरोधी शाखेनं ही कारवाई केली आहे. भोसरीच्या शांतीनगर येथे भारतीय नागरिक असल्याचे भासून हे Bangladeshi घुसखोर राहत होते. शांतीनगर येथील ओम क्रिएटिव्ह टेलर्स या कंपनीत ते काम करत होते. याबाबत दहशतवाद विरोधी शाखेला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी छापा टाकून या पाचही Bangladeshi नागरिकांना अटक केली आहे. pimpri chinchwad पोलिसांकडून अटक केलेल्या Bangladeshi नागरिकांकडून बनावट आधार कार्ड, जन्माचे दाखले, शाळा सोडल्याचे दाखले आणि पासपोर्ट जप्त करण्यात आले आहे. शामीम नुरोल राणा राज उर्फ सम्राट सदन अधिकारी, जलील नुरू शेख उर्फ जलील नूर मोहम्मद गोलदार, वसीम अझीज उलहक मंडल उर्फ वसीम अझीज उलहक हिरा आणि आझाद शमशुल शेख उर्फ मोहम्मद अब्दुल कलाम शमशुद्दीन फकीर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी केलेल्या कारवाईत Bangladeshi घुसखोरांकडे भारतीय नागरिक असल्याचे पुरावे मिळाले आहेत. हे पुरावे नेमके त्यांनी कोणी बनवून दिले, त्यांना नेमकं कोण मदत करतंय याबाबत अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आले आहेत. त्यांना बनवून देण्यात आलेले आधार कार्ड, इथले रहिवासी पुरावे, मोबाईलचे सिम कार्ड NMK कोणी दिले आणि कोणी यांना मदत केली याची चौकशीही या ठिकाणी pimpri chinchwad police करत आहेत. Bureau report, Sudarshan Marathi, Pimpri Chinchwad.